नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण DSM diploma in school management या अभ्यासक्रमातील कोर्स कोड एज्युकेशन 115, बुक कोड 115, शालेय आर्थिक व्यवस्थापन या विषयाची 2024 या वर्षाची प्रश्नपत्रिका अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 80 गुणांची आहे आणि वेळ हा 3 तासाचा देण्यात आलेला आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, DSM या अभ्यासक्रमात एकूण 7 विषयांचा समावेश होतो. प्रत्येक विषयाची 80 गुणांची लेखी परीक्षा होते आणि 20 गुणांची प्रॅक्टिकल असते. असे एकूण 700 गुण आणि 100 गुणांचे कृती संशोधन असे एकूण 800 गुणांचा हा अभ्यासक्रम असतो. पहा, त्या अगोदर काही सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचना व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत. प्रत्येक उपप्रश्नाला या ठिकाणी 5 गुण देण्यात आलेले आहेत. एकूण 20 प्रश्न दिलेले आहेत. 20 प्रश्नांपैकी 16 प्रश्न तुम्हाला 80 गुणांसाठी सोडवायचे आहेत. प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणतेही 4 उपप्रश्न सोडवा. अ, शासनाकडून मिळणाऱ्या शिष्यवृत्त्या कोणत्या आहेत ते लिहा. ब, दर महिन्याचे पगार बिल वेतन पथकाकडे मंजुरीसाठी पाठविताना पगार बिलासोबत कोणती कागदपत्रे पाठवणे आवश्यक असते? क, जावक बार्निशीचे महत्त्व स्पष्ट करा. ड, अर्थविषयक परिपत्रकांच्या फाईलमध्ये कोणती परिपत्रके असावीत? ई, मुख्याध्यापक या नात्याने विकास निधीचा उपयोग कल्पकतेने कसा कराल ते थोडक्यात लिहा. 5 पैकी 4 प्रश्न सोडवायचे. प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोणतेही 4 उपप्रश्न सोडवा. अ, दीर्घकालीन नियोजनाचे स्वरूप स्पष्ट करा. ब, वित्तीय व्यवस्थापनातील मुख्याध्यापकांची जबाबदारी स्पष्ट करा. क, सत्र फी खर्च करता येईल अशा बाबी स्पष्ट करा. ड, ताळेबंद पत्रकावरून कोणत्या गोष्टी लक्षात येतात ते लिहा. ई, शैक्षणिक साहित्याचा कार्यक्षमतेने वापर कसा करावा ते लिहा. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोणतेही 4 उपप्रश्न सोडवा. अ, विकास निधी गोळा करण्याच्या संदर्भात येणाऱ्या अडचणींवर कशी मात कराल ते स्पष्ट करा. ब प्रश्न, शालेय अंदाजपत्रक तयार करताना कोणत्या बाबी विचारात घ्याल ते लिहा. क प्रश्न, तुमच्या शाळेचे अंदाजपत्रक तुम्ही केव्हा व कसे तयार कराल ते स्पष्ट करा. ड, अल्पकालीन नियोजनाचे स्वरूप स्पष्ट करा. आणि ई प्रश्न, वेतनेतर अनुदान यावर टीप लिहा. प्रश्न चौथा, खालीलपैकी कोणतेही 4 उपप्रश्न सोडवा. अ, भविष्य निर्वाह निधीविषयी माहिती स्पष्ट करा. ब प्रश्न, खरेदी केलेल्या शालेय साहित्याची रजिस्टरमध्ये नोंद कशी करावी स्पष्ट करा. क, शालेय अंतर्गत लेखापरीक्षणाचे महत्त्व विशद करा. ड, प्रयोगशाळेचे महत्त्व सोदाहरण विशद करा. ई, स्टेशनरी रजिस्टर व डेड स्टॉक रजिस्टर स्पष्ट करा.
पहा विद्यार्थी मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.